म्हैसाळ कालवा सहा वेळा ओव्हरफ्लो प्रकरणी उपअभियंता साळे यांना निलंबित करण्याची मागणी. यांत्रिक विभाग कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी. पालकमंत्र्यांचा नातेवाईक असल्याने कारवाई होत नसल्याचा आरोप. अभियंता यांना विचारला जाब, अन्यथा आमरण उपोषण, विज्ञान माने यांचा इशारा. ताकारी यांत्रिकी व विद्युत विभाग विभागाच्या तांत्रिक विभागाच्या उपअभियंता यांच्या ढिसाळ कारभारामुळे म्हैसाळ कालवा सहा वेळा ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज पूर्व सर्व पूर्व भागातील शेतकरी आणि ताकारी यांत्रिकी आणि विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंता यांचे कार्यालय ठिल ठिय्या मारून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. ज्या भागात दुष्काळ आहे तिकडे पाणी नाही आणि इकडे अधिकारी म्हैसाळ कालवा ओव्हरफ्लो घालवून लाखो लिटर पाणी वाया घालून शेतकऱ्यांचं नुकसान करत आहेत. अशा निष्क्रिय अधिकारी साळे यांचे निलंबित करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. पालकमंत्री यांचे नातेवाईक असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप विज्ञान माने यांनी केलेला आहे. आठ दिवसात साळे यांना निलंबित करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा विज्ञान माने यांनी इशारा दिला आहे.
असू दे किंवा विक्रमदादा सावंतांनी असू दे, या सगळ्यांनी पत्र देऊन सुद्धा कालवा मिटिंगला कालवा झाला की दुष्काळ पडलेला आहे जिल्ह्यामध्ये आणि दुष्काळ पडत असताना सुद्धा असा हा साळे नावाचा जो अधिकारी आहे ह्याच्या चुकांमुळे सगळीकडं आज म्हणजे ओव्हरफ्लो झालेला आहे, करोडो लिटर पाणी वाया गेलेलं आहे आणि जे करोडो लिटर पाणी या रस्त्याच्या मार्गे गेलं म्हणजे रस्ते सुद्धा त्या गावातले धुवून निघालेले आहेत. शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. एका ठिकाणी त्यांनी दाखवले पहिल्या पंचनाम्यात पंचवी अडीच लाख रुपये एका शेतकऱ्याचं नुकसान, परत एक महिना दोन महिना गेला की पंचवीस आणि तीस हजार रुपये तुझं तुमचं नुकसान झालं हे दाखवायचं, तलाट्यांना घेऊन जायचं. महसूल भाग आणि पाटबंधारा खातं हे वेगवेगळे आहेत, त्यामुळे तिथल्या स्टेजला तिथं जाऊन फक्त पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांचं तोंडावरती पुसायचं काम केलेलं आहे. कोणाला एक रुपया मोबदला मिळालेला नाही आहे. हा जो साळे अधिकारी आहे, आता आमचे वरिष्ठ अधिकारी जाधव साहेबांची ज्यावेळी चर्चा झाली, या अधिकाऱ्यानं जाधव साहेबांची अक्कल काढलेली आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये मागील दिसून आलेला आहे. ह्याच्यावर कारवाई करा म्हणून कित्येक जणांनी निवेदनं दिली, सगळी केली, परंतु हा माजवलेला जो अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई का नाही केली? का की पालकमंत्री साहेब त्याचे पाहुणे, म्हणजे पालकमंत्री साहेब त्याचे पाहुणे आहेत म्हणून सर्व अधिकारी त्यांना घाबरून आहेत आणि मी करेल ती पूर्व दिशा अशी भूमिकेत असलेला मस्तवाल अधिकारी जो आहे अहंकारी, म्हणजे जिथं तुम्ही बघून घ्या पालकमंत्री साहेबांची तर छाती तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्रभर त्यांनी खूप उच्च केलेली आहे. ती म्हणजे असंख्य शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान केलं आणि त्यांना भीक मागायची परिस्थिती आणली. मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांना आता निवेदन दिलेलं आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा बोललोय, त्या अधिकाऱ्याचं सस्पेन्शन का नाही केलं तर ते म्हणले की तीन आणि चार आणि पाच टप्प्यातली काढून घेतली. मग दोन टप्प्यातलं तुम्ही पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी त्यांना ठेवलंय का?
त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीने व्हावी की जागेवर त्यांचं सस्पेन्शन व्हायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही का केलं नाही? का वरद असताय? तुमची अकला काढतो तुमचा कनिष्ठ एखादा माणूस आणि तुम्ही त्याला पाठराखण करता, आम्हाला उत्तर देता जनतेला, शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकऱ्यांची पूर्णपणे आपल्याला बघितलं आहे सत्तेधाऱ्यांनी फसवणूकच केलेली आहे. कुठलेही मुद्दे असू देत मांडलेले नाही. स्वतःचा फायदा, स्वतःच्या कंपनी आधी उद्योग समूह जपायचा, जनता मरे नका अशा परिस्थितीचा एक अहंकारी पालकमंत्री, राज्यमंत्री आणि त्याच्या बगलबच्चे असतील किंवा त्याचे हे जे अधिकारी वर्ग पाहुणे असतील याला जपायचं काम केलेलं आहे. आणि आम्ही आता मला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं त्याला सस्पेन्शनला आम्ही पत्र देतो. त्याला म्हण त्यांना म्हटलं आम्ही जर त्यांची कारवाई तुम्ही आजच्या आज केली नाही, आठवड्याभरात ही झाली नाही, तुमच्या ऑफिसच्या समोर अमरण उपोषण पूर्ण जिल्ह्यातले असो, मिरज पूर्व भागातले आणि जतचे असो, सर्व शेतकरी वर्ग पूर्णपणे रस्त्यावरून अमरण उपोषण मी त्यांच्यावर करणार आहे. वेळ आली तर आम्ही शेतकऱ्यांसाठी जीव सोडायला सुद्धा तयार होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे देशाचं नुकसान, एवढं तळताट आणि पाप कुठल्या कुठल्या विभागातल्या तुम्हाला जे अधिकार मिळाले घेणार आहेत साहेब. त्यामुळं आम्ही आता जाहीर आवाहन केले, जर याच्यावर कारवाई झाली नाही, त्याला सस्पेंड केलं नाही त्या शाळेला, तर आम्ही अमरण त्याच्यावर उपोषण आम्ही त्यांच्या विरोधात करणार आहे, हे आम्ही त्यांना आवाहन दिलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.